स्वामी समर्थ महाराजांना जन्म आणि मृत्यू दोन्ही नाही मग ते प्रकट कसे झाले प्रकट दिनाचा हा इतिहास तुम्हाला माहित नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा श्री स्वामी समर्थ महाराज हे आंध्र प्रदेशातील श्रीशल जवळ असलेल्या कर्दळी वनातून प्रकट झाले चौदाशे जा। एकोणसाठ साली श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरात निर्गुण पादुका स्थापन केल्या व त्यानंतर श्रीशल यात्रेचे निमित्त साधून ते कर्दळी वनात अदृश्य झाले याच कर्दळी वनात सुमारे तीनशे ते साडेतीनशे वर्ष महाराजांनी कठोर तपश्चर्या केली या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारुळ रचले एक लाकूड तोड्या लाकूड तोडत असताना त्याची कोराड या वारुळावर पडली आणि त्या वारुळातून रक्त वाहू लागले त्या एक अजानुबाहू तेजस्वी मूर्ती प्रकट झाली आणि तेच होते अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज त्याच दिवसाला आपण प्रकट दिन म्हणून साजरा करतो नंतर काशी प्रयाग असे भ्रमण करत ते उत्तरेकडून दक्षिणेत आले अठराशे मध्ये स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोट मध्ये प्रवेश केला आणि सगळ्यात आधी ते याच खंडोबा मंदिर मध्ये थांबले होते स्वामींनी बावीस वर्ष अक्कलकोट मध्ये वास्तव्य केले आणि अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झाले अक्कलकोट ही एक अशी जागा आहे जिथे स्वामींनी आपली साधना केली भक्तांना आशीर्वाद दिले आणि भिऊ नकोस मी आहे असा विश्वास दिला तुम्हाला वेळ मिळाला तर एकदा अक्कलकोटला नक्की भेट द्या कारण स्वामींच्या दर्शनाच्या वेळी एक वेगळीच अध्यात्मिक ऊर्जा जाणवते जी शब्दात सांगताच येणार नाही स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनात सुख शांती आणि समृद्धी येवो हीच या प्रकट दिनी स्वामींकडे प्रार्थना जर तुम्हाला प्रकट दिना